नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कॉफी विथ केळकरच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, हल्लीच मी माझ्या एका मित्राला भेटलो ज्याने सध्या ऑटोमॅटिक व्हॅक्यूम क्लीनर घेतलेलं. तो भेटल्यानंतर त्याने मला सांगितलं की त्याचा प्लॅन काही नव्हता असा व्हॅक्यूम क्लीनर वगैरे घेण्याचा, पण तो मॉलमध्ये फिरायला गेला आणि तेव्हा त्याने एक ऑफर बघितली आणि ती ऑफर बघून त्याला असं वाटलं की त्याला खूप गरज आहे त्याची आणि त्याने जाऊन घेऊन टाकलं. व्हॅक्यूम क्लीनर घेण्याच्या 2-3 दिवसानंतर त्याला असं वाटायला लागलं की त्याला आता त्या गोष्टीची गरज नाहीये, पण त्याने इंपल्स बाइंग केले. मित्रांनो, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट खरेदी करण्याचा प्लॅनच नाही केलाय पण अनावधानाने ती गोष्ट तुम्ही खरेदी करता, यालाच म्हणतात इंपल्स बाइंग. इंपल्स बाइंगमुळे तुमच्या फायनान्शियल प्लॅनिंगवर खूप ऍडव्हर्स इफेक्ट होऊ शकतो, कारण की जे तुमच्या प्लॅनमध्येच नाहीये तो खर्च तुम्हाला जर अचानक आला तर तुम्हाला बाकीचे सेव्हिंग इन्व्हेस्टमेंट थांबवायला लागतात तो खर्च कंप्लीट करण्यासाठी. आणि त्यामुळेच आजच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत एक असा सिंपल रूल ज्यामुळे तुम्ही इंपल्स बाइंग थांबवू शकता. पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला चॅनलचे लेटेस्ट अपडेट्स मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आजकालच्या जगात शॉपिंग करणं हे खूप इझी झालंय, कारण की पहिलेच्या काळात कसं होतं, ऑनलाईन शॉपिंग नव्हती आणि त्यामुळे तुम्हाला एफर्ट्स घेऊन दुकानापर्यंत जावं लागायचं आणि अवेलेबल गोष्टींमधली एखादी गोष्ट सर्च करून मग तुम्हाला ती परचेस करायला लागायची. पण आता तुम्ही मोबाईलच्या एका ऍपमध्ये या सगळ्या गोष्टी करू शकता आणि घर बसल्या कोणतीही गोष्ट मागवू शकता. आणि त्यामुळे बऱ्याच लोकांचा असा प्रॉब्लेम झालाय की त्यांना इम्पल्स बाईंगची सवय लागली. बऱ्याचशा लोकांसाठी हा एक इमोशनल डिसिजन सुद्धा असू शकतो, कारण का बरेच लोक जेव्हा स्ट्रेसमध्ये असतात तेव्हा शॉपिंग केल्यावर त्यांचा तो स्ट्रेस रिलीज होतो. पण मित्रांनो, स्ट्रेस रिलीज करण्याचे अजूनही बरेच चांगले पर्याय आहेत आणि इंपल्स बाइंग हा खूप घातक पर्याय असू शकतो. आता प्रश्न उरतो, या इम्पल्स बाइंगला थांबवायचं कसं? तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला अप्लाय करायला लागेल 1% रूल. 1% रूल असं म्हणतो की तुम्हाला जर कोणती गोष्ट घ्यायची इच्छा झाली जी तुमच्या प्लॅनिंगमध्ये नाहीये किंवा तुम्हाला त्या गोष्टीची आता गरज नाहीये आणि त्या गोष्टीची किंमत जर तुमच्या अॅन्युअल ग्रॉस इन्कमच्या 1% जास्त असेल तर तुम्हाला ती गोष्ट घेण्यासाठी एक दिवस थांबायला लागेल. मित्रांनो, इंपल्स बाइंग ही त्या क्षणासाठी असते आणि त्यामुळे जर एखादी गोष्ट घेण्याआधी तुम्ही जर स्वतःला 24 तासाचा वेळ दिला तर तुम्ही त्या गोष्टीवर विचार करू शकता, तुम्हाला त्या गोष्टीची गरज आत्ता आहे की नाही यावर विचार करू शकता आणि त्यानंतर एक डिसिजन घेऊन ती गोष्ट खरेदी करू शकता. मित्रांनो, आपण एक छोटंसं एक्झाम्पल घेऊया. समजा तुमचं अॅन्युअल ग्रॉस इन्कम म्हणजेच वार्षिक उत्पन्न हे 5 लाख रुपये आहे. म्हणजे कोणतीही गोष्ट जी 5,000 रुपये किंवा त्याच्या वर आहे त्यासाठी तुम्हाला हा 1% रूल अप्लाय करायचा आहे. आता समजा तुमच्याकडे एक स्मार्ट वॉच ऑलरेडी आहे आणि तुम्हाला एक नवीन स्मार्ट वॉच घ्यायचं आहे आणि त्याची किंमत 5,000 पेक्षा जास्ती आहे आणि तुम्हाला एक चांगली ऑफर दिसली, त्या ऑफरवर क्लिक करण्याच्या आधी किंवा बाय बटनवर क्लिक करण्याच्या आधी तुम्ही स्वतःला 24 तास द्यायचे आणि तुम्ही विचार करायचा की तुम्हाला स्मार्ट वॉचची खरंच गरज आहे का, त्याचे सगळे फीचर तुम्ही यूज करणार आहात का आणि त्यामुळे तुमच्या लाईफमध्ये काही इम्पॅक्ट येणार आहे का. जर या गोष्टींची उत्तरं तुम्हाला 24 तासात मिळाली तर तुम्ही तुमचा डिसिजन स्वतः घेऊ शकता. मित्रांनो, 1% रूलचा सारांश हाच आहे की तुम्ही स्वतःला वेळ द्यावा जेणेकरून तुम्ही एक डिसिजन घेऊ शकाल आणि इंपल्स बाइंग टाळू शकाल. हा 1% रूलचं जे लिमिट आहे ते तुम्ही खाली घेऊ शकता, कारण का बऱ्याच वेळा बऱ्याच अशा छोट्या गोष्टी घेतो ज्याची तुम्हाला गरज नसते. एक्झाम्पल द्यायचं म्हणजे जेव्हा तुम्ही मॉलमध्ये शॉपिंग करायला जाता आणि जेव्हा तुम्ही बिलिंग सेक्शनला येता तर बिलिंग सेक्शनच्या बाजूला अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी ठेवल्या असतात ज्याची तुम्हाला खरं गरज नसते पण ते बघून तुम्हाला ते घ्यायची इच्छा होते. या सगळ्या गोष्टींवरही तुम्ही हा 1% रूल अप्लाय करू शकता. कारण 1% रूल मध्ये एवढंच सांगितलंय की तुम्ही स्वतःला वेळ द्या काही गोष्ट परचेस करण्याच्या आधी आणि हा विचार करा की ती गोष्ट तुम्हाला आता खरंच गरजेची आहे का आणि त्या गोष्टीमुळे तुमच्या लाईफमध्ये काही इम्पॅक्ट होणार आहे का. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल आणि तुमच्या ज्ञानात भर पडली असेल. मित्रांनो, जर तुम्हाला काही नवीन टॉपिक सुचवायचे असतील किंवा आमच्या व्हिडिओवर फीडबॅक द्यायचा असेल तर नक्की कमेंट करा, आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. आणि पुन्हा भेटूया कॉफी विथ केळकरच्या एक नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला तुमचं होम लोन पटापट कसं फेडावं याबद्दल माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओवर क्लिक करा आणि घर विकत घ्यायचं की भाड्याने हा प्रश्न तुमच्या समोर पडला असेल तर या व्हिडिओवर क्लिक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.